भारी जरा आणि ह्यांना लय भारी जमतंय आणि ह्यांचं पण बघू आणि ह्यांचं तर नाच बघा.
Thank you thank
hello sir, आपका वीडियो सब देखता हूँ.
thank you thank you
बढ़िया बढ़िया आपका video.
thank you so much. खूप भारी वाटलं. ज्यांनी ज्यांनी बघत असे ब्लॉग तुम्हाला भेटून खरंच भारी वाटलं. हो हार घ्या हार, दिवाळी स्पेशल घेता का स्टुडिओ? हार घ्या, दिवाळी स्पेशल घेता का स्टुडिओ? आल्या सगळं काढायला उलटी करायला गाडीत बसून. बघा या
तुम्ही पण कोल्हापूरमध्ये जाऊन
महालक्ष्मीचं दर्शन घेऊन आला का नाही ते सांगा.
आलाय की नाही ते पण सांगा.
कोल्हापुरी चप्पल घ्यायला लागले आता आम्ही, आणि मी पण बघतोय माझ्यासाठी, बघूया का भेटते का, भेटली तर घेणार.
संस्थेला भेट दिल्याबद्दल तुमचा आभारी आहे.
Thank you thank you, खूप भारी वाटलं.
खरंच रील्स भारी असतात.
Thank you
एक नंबर म्हणजे टाइम तुम्ही काय.
thank you. Ananya बा किती वाजता? 4 4:30 वाजता फरशी पुसायला आल्या. तर गाईज अजून आम्ही गर्दीतच अडकलो.
आणि दर्शन झाले असेल मंदिर आवारातून निघून जावा.
हो आता तिकडे या विहान दोघं खुश होतात फिरायचं म्हणले की. Hello guys, welcome, good morning and कसं काय तर गाईज आज आम्ही पहाटे उठलो. एक का उठलोय तर आज आम्ही जाणार आहे कोल्हापूरला महालक्ष्मी मंदिरात दर्शन घ्यायला. सो तुम्हाला पुढे पुढे मजा येणार बघायला. आयुष्य धुकं बघा गाईज, हे सगळं जे लागतं कॅमेऱ्याला ते धुकं आहे. कॅमेऱ्यात कसलं दिसते धुकं. बघा पहाटे 4 वाजल्यात, मम्मी आता चहा बनवायला लागल्या, सगळेजण रेडी व्हायला लागल्यात आणि आम्ही चाललोय आता निघणार आहे सगळे. जय माता दी, जय माता दी. महालक्ष्मी मंदिरात दर्शन घ्यायला. बघा अनन्या पण उठल्या, ती पण रेडी झाली, आता फक्त आवरायला लागले झाडलोट सगळं वगैरे करून. तर अनन्या बघा किती वाजता? 4 4:30 वाजता फरशी पुसायला आल्या. अतुल पण उठलाय बघा आता. आता अतुल पण रेडी होणार आहे व्यायाम करायला पहाटे 4 वाजता. आम्ही चहा खारी खायला बसले बघा गाईज. विहान बघा किती भारी रेडी झालाय आमचा. इकडे बघा असा लागलाय की. कुठं जायचंय? हा काय मधनं मजा येणार आहे बघ. विहान किती भारी झालाय रेडी. लास्ट टाइमला गोव्याला ह्याला जाताना, गणपतीपुळ्याला जाताना येलो होता ना. सिया पण रेडी झाल्या का? चला आमची परत बारी येते मागं बसाय. मुंबईला जाताना पण आम्ही मागच बसलेलो. बघा या.
मी नाश्त्याला थांबलो इथं, ब्रह्मा प्युअर व्हेज. गाईज विहानला उपीट चारायला आणि यांनी पुरी भाजी ऑर्डर केल्या, पुरी भाजी. सिया तुला का पाहिजे? आणि अतुल पण पुरी भाजी आणि त्यांनी आहेत ते उपास असल्यामुळे त्यांना खिचडी ऑर्डर केल्या. तर इथं सुरू आहे नाश्ता. चला आम्ही नाश्ता केला आणि आम्ही आता बाहेर थांबलो इथं मस्तपैकी नाश्ता करून. इकडे बघा, इकडं हॉटेल आहे, किती भारी आहे.
मस्त आहे आणि टेस्टी पण आहे.
मग आम्ही म्हटलं जरा बाहेर थांबू, टेस्टी पण आहे.
टेस्टी.
तर गाईज आता आम्ही नाश्ता करून निघालो परत. आणि विहान बघा कसं खेळायला लागलाय, खुश होते लय बाहेर फिरायचं म्हणलं की. सिया विहान दोघं पण खुश होतात फिरायचं म्हणलं की. हो हार घ्या हार, दिवाळी स्पेशल घेता का स्टुडिओ? हार घ्या, दिवाळी स्पेशल घेता का स्टुडिओ?
एकदम बेस्ट. मी लाईक करते तुमच्या प्रत्येक व्हिडिओला, आम्हाला खूप आवडतो ना तुमची video.
Thank you thank you.
तर लय नवरा बायकोचे तर एवढे भारी असतात व्हिडिओ ना, लय म्हणजे लय म्हणजे लय भारी असतात.
या या वा. चला आम्ही चालत चाललोय सगळेजण. गाडी आत येऊ सोडत नाही आत, डायरेक्ट इथून चालत जायला लागते दर्शनासाठी. सो आम्ही गाडी लावली आणि चालत चाललो. इकडे अतुल विहानला घेतलाय. विहानचं काम भारी आहे म्हणलं, ए निवांत. नुसतं फक्त काक बदलते ह्याच्या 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 ह्याच्या. आम्ही आलोय आता मंदिरच्या आवारात, आता दर्शनाला जाणार आहे. सगळे आपली लाईन मागं एक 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 यायला लागल्यात. चला
महालक्ष्मीच्या दर्शनाला आलेत रे.
हो गर्दी गर्दी गर्दी. तर गाईज अजून आम्ही गर्दीतच अडकलो.
ठिकाणी दर्शन झाले असेल मंदिर आवारातून निघून जा.
हो आता तिकडं आहे. आम्हाला पकडलं व्यान.
2 तास झाले ना अगोदरचे 2.
कलावती विष्णू.
Thank you thank you
बढ़िया बढ़िया आपके video.
thank you so much.
आपकी भी वीडियो देखा आपने?
काय काय आमचं दर्शन झालं. Thank you thank you thank you bye.
भारी जरा आणि ह्यांना लय भारी जमतंय आणि ह्यांचं पण.
Thank you thank you. आता देवदर्शन झाले, आता आम्ही चाललोय घरी. चला.
तिकडे बाहेर घेतलं.
हाय का नाही इकडून चल की का डायरेक्ट रोडला लागते ना. अच्छा thank you. चला आता आम्ही अनन्यासाठी चप्पल घ्यायसाठी थांबलोय आणि एक चप्पल पसंत केली, भारी दिसते की कोल्हापुरी चप्पल घ्यायला लागलोय आता आम्ही. आणि मी पण बघतोय माझ्यासाठी, बघूया का भेटते का, भेटली तर घेणार. हो गाईस चला, गर्दी फुल गर्दी आहे. आता आम्ही रस प्यायला थांबलोय त्यांचा दादा मसा रस आहे. <laughs> छान आहे, छान होता रस. Thank you
संस्थेला भेट दिल्याबद्दल तुमचा आभारी आहे.
thank you thank you, खूप भारी वाटलं.
रील्स भारी असतात.
Thank you
एक नंबर मध्ये टाइम तुम्ही काय यानंतर आले.
<laughs> thank you. हो हो नक्की येणार. चला thank you, bye. खूप छान वाटलं. तर गाडी आल्या गाईज आणि आता आम्ही जातो गाडीत बसून, कारण की आम्ही लई दमलोय, कंटिन्यू उभा आहे सगळेजण. त्यात ही दोघ जण हातात घेऊन, दोघी जण बघा काय सुरू आहे यांचं, खाल्ल्याला सगळं काढायला उलटी करायला गाडीत बसून, एक तिकडं एक इकडं. आता हे नाश्ता करायला सगळेजण. जेवणाच टायमिंग तर गेलं, आता रात्रीच जेवणार आम्ही. आणि नाही गाईज आता आम्ही आलोय राजू ताईच्यात आणि चहा बिस्किट आणले बघा आमच्या ना. मम्मी इथं बसल्या चहा बिस्किट. ए थांब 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 सिया.
कशाला आजच्या दिवस आम्हाला परीक्षा आहे ना.
नाही, कॉम्पिटिशनला गेलं, कॉम्पिटिशन आहे ना.
बेस.
विहान, तू राहतोस? ए विहान, राहणार तू?
मी सांगते. पाय ना बाय तुटलं.
नाही, कुरळे केस कुठे गेले तुझे?
कुरळे केस त्याचे खरोखरचे बी कुरळे केस होते की त्याचे.
व्हिडिओ मध्ये येणार होता. चला, हाय म्हणलं सोबत एक.
व्हिडिओ आहे ग.
गाईज आता आम्ही जेवायला आलो हॉटेलमध्ये, इरा रेस्टॉरंट. मम्मी आणि दीदी तिथं बसल्या, त्यांनी जेवणार नाहीत कारण की त्यांना गाडीमुळं आता जेवण जाणार नाही, उमचाळा लागले. त्यामुळे आम्ही तिघंजण बसले आणि आबीचा तर उपवास आहे त्यामुळे त्याला ज्यूस घेतलाय. सिया पण काय तर थोडं थोडं लाईटली खाना म्हणाल्या, झोपत नाही घरात चिप्स खायचं, हॉटेलमध्ये चिप्स खातात काय.
सो आता या जेवायला. आम्ही ऑर्डर केले जिरा राईस, दाल तडका आणि अतुलनं ऑर्डर केले फ्राईड राईस. सो दोन्ही आहे, फ्राईड राईस आणि दाल तडका. आम्ही लाईट लाईटच जेवणार आहे, कारण की आम्हाला जास्त आता काही भूक नाही आहे. ऑलरेडी आम्ही खात खातच आलोय, त्याच्यामुळं. जेवण आमचं झालं सगळेजण आणि आता आम्ही निघतोय. बाकीचे कोण जेवले नाहीत, कारण की आजारी होते, त्यामुळं प्रवास त्यांना सहन झाला नाही. आम्हीच जेवलो फक्त. सो आता आम्ही जातो घरी. जेवण तर खरंच या हॉटेलचं खरंच भारी आहे. आम्ही फर्स्ट टाइम आलो आणि क्वालिटी होती. आम्ही पार्सल पण घेतलं. कुठं पार्सल आवडलं म्हणून पार्सल घेतले आणि घरी जाऊन खाणार. आणि पप्पा पण आहेत ना त्यासाठी, है ना. त्यांचा आईस्क्रीम खाल्ला. आपली YouTube family, Insta family, Facebook family खूप सारे भेटले, त्यांना भेटून खूप भारी वाटलं. ज्यांनी ज्यांनी बघत असे ब्लॉग, तुम्हाला भेटून खरंच भारी वाटलं. असंच भेटत राहा, छान वाटते. सो आणि सगळेजण काळजी घ्या. तर आजचा ब्लॉग आता आपण इथंच एंड करू. सो आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुमचं प्रेम असंच राहू दे.
आणि आजच्या व्लॉग मधला कुठला पार्ट, कुठला पोर्शन तुम्हाला जास्त आवडला ते कमेंट सेक्शन मध्ये नक्की सांगा. आणि तुम्ही पण कोल्हापूरमध्ये जाऊन महालक्ष्मीचं दर्शन घेऊन आलाय की नाही ते पण सांगा.
महालक्ष्मीचं दर्शन घेऊन आला का नाही ते सांगा.